नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र कला खूपच दुखावलेली असते आणि तिला कुठलाही मार्ग दिसत नाही. त्यामुळे आता ती महालक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि तिला गाराणं घालते की आई महालक्ष्मी, जर माझ्या नशिबात तुला हेच लिहायचं होतं तर तू मला कशाला संकेत दिले आणि कशाला माझ्या मनातील भावना या जाग्या केल्या. आणि असं म्हणून ती आता महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये खूप रडू लागते आणि त्यानंतर मात्र काहीतरी मार्ग दाखव आणि या संकटातनं आता तू मला बाहेर काढ. त्यानंतर ती खूप रडू लागते. त्यानंतर मंदिरामध्ये उठून मात्र आता ती जोरजोरात घंटी वाजवू लागते. घंटी वाजून ती थकते आणि ती तिथेच रडत रडत खाली बसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे घरी आल्यावर कलाच्या लक्षात येतं. त्यामुळे आता ती म्हणू लागते की तू सही केलीस ना डिवोर्स पेपरवर, आणि जर हेच करायचं होतं तुझं आणि सरोज मॅडमचं आधीच ठरलं होतं तर मग हे कशाला आपण गिरवत बसायचं आहे, असं म्हणून ती बोर्डकडे बोट दाखवते. आणि त्यामुळे आता अद्वैतही खूपच चिडतो आणि जोरात तिला गप्प बस म्हणून सांगतो. त्यानंतर तो म्हणतो, हे बघ, मी सही केलेली नाही, मलाही या नात्याला एक संधी द्यायची आहे म्हणून मी अजूनही सही केलेली नाही. आणि हे ऐकून मात्र आता कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि अद्वैतला सुद्धा हे नातं संपवायचं नाही हे मात्र तिच्या लक्षात येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.